घोड्याचा बाजार दर मंगळवारी या ठिकाणी भरतो व या ठिकाणी आसपासचे जिल्हे असतील, आसपासचे तालुके असतील, या ठिकाणून घोडे विक्रीसाठी आणले जातात. काही लोक घोडे विकत घेण्यासाठी आले असतात. त्याच पद्धतीने आपल्यासमोर हे दादा आलेले आहे. दादा, कुठून आला तू?
दगड पिंपरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, कोणती जात आहे याची नेमकी?
काठीवाडी.
मोठे.
काठीवाडी.
काठेवाडे. इथूनच घेतला होता का?
हो.
कधी घेतला?
2 वर्ष आधी.
अच्छा, आता हा साधारण तो त्यावेळेस किती महिन्याचा होता?
6.
आणि आता किती महिन्याचा आहे?
जवळजवळ 2.5 वर्ष.
घरी गेल्यावर याला काय काय शिकवलेलं आहे? कशा कशासाठी वापर करता तुम्ही?
शामी गोंडा फक्त.
हा?
शामी गोंडा.
अच्छा, म्हणजे?
बैलगाडा शर्यत.
अच्छा, बैलगाडा म्हणजे घोडा आणि बैल दोघं पण. अच्छा, मग काय विकताय तुम्ही?
म्हणजे आता खाण्याची टंचाई आली थोडी.
अच्छा, बरं, याला बालभौरी वगैरे क्लिअर आहे का? आपण बघू शकतो बालभौरी वगैरे. याला देवमन आहे का? देवमन?
हो, आहे मग.
हा, बरोबर, इथं देवमन आहे. बालभौरी क्लिअर आहे. आणि हाईट साधारण किती याची?
काहीच नाही सांगता येणार. काय अंदाज नाही आपला.
हाईट चांगली आहे, म्हणजे एकदम काही विषय नाही. बालभौरी क्लिअर आहे. चारी पाय व्हाईट आहे, सफेद पाय आहे चारी पण. बालभौरी क्लिअर आहे. काय मग येवला मंडी कशी, व्यवहार वगैरे झाला का तुमचा?
चालू आहे.
अच्छा, अपेक्षित भाव भेटतोय का मग?
आलाय थोड्या वेळात.
नाही का? काय अपेक्षा काय होती तुमची?
अपेक्षा खूप मोठी होती, पण आता व्यापारी थोडे कमकुवत, बाजार डाऊन आहे थोडी ना, त्याच्यामुळे.
अच्छा, तुमची अपेक्षा काय होती नेमकी?
अपेक्षा होती 60-70.
अच्छा, आणि तुम्ही असं राईड पण करता का, बसता का त्याच्यावरती?
नाही नाही, राईड फक्त टांगे.
फक्त टांगे? फक्त टांगे. हा दादा मित्र?
हो, मित्र.
आता घरी घोडे वगैरे आहेत काही?
नाही नाही.
ठीक आहे, धन्यवाद. आपण येवला मंडीमध्ये आहे. दर मंगळवारी ही मंडी, अशी मंडी कुठं बघायला भेटत नाही, कारण की म्हणजे अशी मंडी कुठंच नाही आहे भारतात. अगदी काही काही ठिकाणी यात्रा वगैरे असते, त्या ठिकाणी घोड्याची मंडी भरते, पण या ठिकाणी अगदी दर मंगळवारी या ठिकाणी येवल्यामध्ये घोडे विक्रीसाठी येत आहे. आज पाहिजे अशी एवढी घोड्यांची गर्दी नाही. माल पण म्हणजे अगदी बाहेरच्या गाड्या पाहिजे तर त्या प्रमाणात या ठिकाणी उतरलेल्या नाही आहे. दादा, तुम्ही कुठून?
आम्ही गोटी इगत.
घोटी इगतपुरी. काय नाव आपलं?
हिरामन किसन बांगर.
तुम्ही?
मी नाही विचार.
अच्छा, हा घोडा तुमचाच आहे
गायकवाड. हो.
का? किती वर्षाचा आहे हा?
हा 2.5 एक वर्षाचा आहे.
अच्छा, तुम्ही कुठून घेतला होता हा अगोदर?
आम्ही घ्यायला इथंच घेतला होता तो.
अच्छा, कधी?
तो मागच्या वर्षी घेतला होता.
अच्छा, आणि कितीला घेतला होता?
12. तो घेता नाही आम्ही तो 60,000ला घेतला होता.
अच्छा.
हो.
आणि आता त्याचा काय उपयोग काय काय करता तुम्ही?
म्हणजे त्यावेळेस तो बच्चा होता, आम्ही त्याला घोडा गाडीला पळवायचो.
अच्छा. कसा आहे म्हणजे प्रतिसाद कसा आहे घोडागाडीला याचा?
प्रतिसाद व्यवस्थित आहे त्याचा.
मग विकता काय नेमकं तुम्ही?
विकायचं कारण असं का आम्ही तिघांनी मिळून घेतला होता.
अरे वा.
आणि त्यात आमचं म्हणजे कोणी चारा घालतं कोणी नाही, लक्ष दुर्लक्ष होऊ लागलं. एकाचं होतं एकावर सांभाळायचं पाळीवर राहायचं, त्याच्यामुळं मग देऊन टाकायचं असं.
अच्छा. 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 आता याला जर विचार केला तर बालभौरी वगैरे कशी आहे याची?
बालदौरी क्लिअर आहे.
बालभौरी क्लिअर आहे. आणि साधारण हाईट किती याची?
हाईट याची 58+ आहे.
हा ना. आणि जात कोणती दादा याची?
जातीची मारवाड जाते.
अच्छा. आपल्याकडं शक्यतो दादा टांग्यांसाठी शक्यतो कोणता चालतो जास्त?
टांग्याला दोन्ही पण चालतात, मारवाड
अच्छा. हिची बालभौरी सगळी क्लिअर आहे. देवमन वगैरे आहे घ्यायला?
नाही देऊ.
कंठा वगैरे? आणि व्यवहार वगैरे झाला भाऊ?
व्यवहार मागताय पण मग होत नाही व्यवहार.
हम्म?
आम्हाला अपेक्षित आहे तेवढी किंमत नाही येत, मागू राहिले.
अच्छा. तुमची काय अपेक्षा काय मग?
आमची अपेक्षा आहे त्याची 70 पर्यंत.
अच्छा.
हो.
हिचे चारी पाय पण महत्वाची गोष्ट म्हणजे व्हाईट आहे.
होच कल्याण आहे.
पंचकल्याण आहे. सफेद याला विशेष म्हणजे याचे डोळे पण एकदम घारे डोळे आणि समोर व्हाईट चेहरा आहे याचा. बालभौरी एकदम क्लिअर आहे. देवमन आहे. देवमन नाही ना? देवमन नाही आहे.
कंठ आहे.
कंठा आहे. कंठा आहे, देवमन नाही आहे आणि बालभौरी क्लिअर आहे. विशेष म्हणजे पंचकल्याण कल्याण हा घोडा आहे. पंचकल्याण म्हटल्यानंतर याचे चारी पाय जे आहे ते व्हाईट आहे व जो समोरचा जो फ्रंटचा जो चेहरा आहे तो सुद्धा व्हाईट असून त्याचे दोन्ही डोळे जे आहे ते गारुळे डोळे आहेत. खूप छान घोडा आहे अगदी म्हणजे दादा विकताय. दादा मग व्यवहार झाल्यासारखा आहे का तुमचा?
नाही, आम्हाला अपेक्षित आहे तेवढी किंमत नाही येऊ राहिली.
अच्छा. दादा काय हरकत, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता का तुम्ही? जर बाय चान्स एखाद्याला जर वाटलं तर ते तुम्हाला आता आपलं लाईव्ह चालू आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
हो हो, देऊ शकतो.
जर तुमचा नंबर सांगा जरा.
9307441727.
अच्छा.
पंचकल्याण म्हणजे काय असं एका दादाची मला कमेंट आलेली आहे. पंचकल्याण म्हणजे अगदी याला एक म्हणजे एक सगळ्यात चांगला घोडा म्हणून याला पंचकल्याण म्हणून हा एक शब्द आहे.
चारी पायाला सगळं. हो हो हो.
पंचकल्याण जर म्हटलं तर त्याच्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा भवरा नाही आहे. भवरा जर दोन हा हे जे डोक्याचं जे कपाळ आहे, कपाळाच्या ज्या दोन्ही डोळ्यांच्या मध्यभागी जर भवरा जर असला तर तो शुभ मानला जातो. त्या व्यतिरिक्त कुठं पण जर भवरा जर असेल तर त्याला अशुभ मानलं जातं. म्हणून आपण बघताना भवरा त्याला नसला पाहिजे, असला तर फक्त जो दोन्ही डोळ्यांच्या कपाळाच्या मध्यभागी आपण जर बघितलं हा जो भवरा दिसतो हा भवरा आहे व याला शुभ मानलं जातं. त्यानंतर पंचकल्याण जर म्हटलं तर त्याचा चेहरा जो आहे तो सफेद व चारी पाय सुद्धा सफेद, याला पंचकल्याण म्हणतात. याची हाईट पण चांगली आणि पूर्ण एकदम मस्त पीस आहे एकदम. ज्याला घ्यायचा असेल त्याला दादाचा नंबर दिला. दादा इगतपुरीचे. इगतपुरीचं गावाचं नाव?
आम्ही निनावीचे.
अच्छा, ठीक आहे. आपण येवल्याच्या घोडा मंडी बाजारमध्ये आहे व दर मंगळवारी या ठिकाणी घोड्याचा बाजार भरतो. घोडा जवळून दाखवतो तुम्हाला, बघू शकतो एकदम. हा जो घोडा आहे
आम्ही
याचे पाय आहे. विशेष म्हणजे दादांनी अगदी तिघ मित्र मिळून हा घोडा घेतलेला आहे हौशीने एकदम. घोडा एकदम मस्त आहे, काहीच म्हणजे विषय नाही आहे. तंदुरुस्त घोडा आहे, लगेच लक्षात येतं. त्याच्या बॉडीवर एकदम चिकनपणा आहे. विशेष म्हणजे अगदी कुठं काहीच नाही आहे आणि ठेवण खूप छान आहे त्याची. किंमत जर विचार केला तर किंमत किंमत किती म्हटलं? किंमत किंमत 70,000 रुपयाला दादांची अपेक्षा आहे.
70,000.
दादा म्हणतात 70,000 रुपयापर्यंत आपण देऊ शकतो.
द्या घ्यायची.
हां, ठीक आहे. दादांचा तर नंबर दिला आहे, तुम्ही दादांना फोन पण करू शकता.
हा हा हा. पाहुणे कुठून आले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी आपली?
हा.
धुळगाव पिंपरी?
नाही, दिंडोरी पिंपरी.
दिंडोरी पिंपरी.
हा.
कोणती जाती पाहुणे?
मारवाड.
अच्छा. बरं, काय किती वर्षाचा आहे हा?
अहो, 2.5 वर्षाचा आहे.
आणि काय काय येतं याला?
याला काय देवमन, बालभौरी.
क्लिअर आहे?
हा.
देवमन क्लिअर आहे.
हा.
बरोबर. हा जो गळा जो आहे, गळ्याला जे एक हे असतं त्याला आपण देवमन म्हणतो. हा शुभ मानला जातो.
हा.
देवमन आहे व विशेष म्हणजे बालभौरी क्लिअर आहे ना?
हा हा हा. येऊ द्या ना.
पाय असे का बरं करतो तो?
हा?
तो गरम झाला ना.
अच्छा.
हॅलो. हा, कॉल जोडतोय. चालेल. हा, जोडतो ना.
कितीपर्यंत द्यायचं आहे दादा मग? विकला का? का व्यवहार झाला का?
व्यवहार चालू आहे.
अच्छा. काय मग कितीपर्यंत वगैरे कसं ठरलं?
म्हणजे तिकडल्या यांच्यावर आहे.
व्यवहाराचा विषय चाललेला आहे त्याचा.
मार ताप मार.
मार ताप, मार.
मार ताप मार, नको घाबरू, हायगे नको करू.
घाबरा. सुलतान.
मार ताप सुलतानला.
व्यवहार झालेला आहे यांचा.
चटाई.
बस, चल घेस ना सुलतानला तिकडं.
अरे तर रवी कॉल जोड देतो.
तापड घोडा एकदम, काय विषय नाही.
हा, ए, ए, भैया इकडे एक मिनिट.
फोटो निकाल डायरेक्ट.
फोटो नको.
नाही.
इथं सोड गावात आपला घोडा. गाडीत बघ. एक पोरगा देतो मी.
अर्धा किलोमीटर आहे.
अरे धर रे.
तिथे घोडा सोड, तिथे पैसे मोजून गेले का?
लिया 10 की नोट. एक तेरे पास
अरे दे ले भाडा घोडा गाडी पण जाण दे ना.
बता रे क्या पास मोबाईल पे है.
चल भर ना गाडी आपण.
विशेष म्हणजे देवमन आहे याला आणि
इधर पकड ना तू.
पंचकल्याण आहे हा पण. याची चारी पाय व्हाईट आहे, चेहरा पण व्हाईट आहे, पंचकल्याण आहे. आणि विशेष म्हणजे याला देवमन पण आहे आणि बालभौरी क्लिअर आहे एकदम.
ए बाबा, गाडी घे.
कितीला दिला हा? कितीला दिला?
अरे तुला मी हे बघ, गावाच्या बाहेर बी नको.
त्याला भावला माहित.
इथं सोड लगेच देतो.
हा.
पैसे इकडे घेऊन टाक.
लगेच घ्या पुरे पैसे.
एकच माणूस पाठव फक्त आणि मी माझा माणूस पाठवतो.
तिथं फक्त चराट बिराट पुरं घेऊन टाक ते लगाम बिगाम तिथं चराट बिराट
तुम्ही इकडे थांबा. टेन्शन घेऊ नको.
ते लगाम चराट बिराट ते पुरं काढून घे.
कितीला घेतला तो? दिला?
ते चराट बिराट काय नाही ते.
ते घेऊन टाकला फुकट.
हं, हं, हं. कोण आहे तर कोण आहे दादा? कोण आहे इथं?
बच्चा आहे, छोटा बच्चा आहे एकदम छोटा बच्चा. कोण इथं?
नाही मग खडे हो ना, चालू चालू.
ओ छोटा बच्चा. आपण येवला घोडा बाजारमध्ये आहे. कुठे? बर बर, कुठे? बर बर, घेऊ ना. कुठे सांगा ना मला. किधर आहे? बरं बरं. मालक कुठले तुम्ही?
चिचोंडी येवला.
चिचुंडीचे. काय नाव?
सार्थक मडवई.
तुम्ही टांगे पण असेल तुमचे?
नाही नाही, शो म्हणून.
चिचुंडीचे आहे ना, पण टांगे पण आहे वाटतं ना?
हो, आहे ना. खरं.
चिचुंडीकर लईच शौकीन लोक दिसता राव.
नाही, आपला फक्त नाद म्हणून घेतला.
आ हा का?
नाद म्हणून घेतला आपण. हो, चांगल्या.
कधी घेतलेला आहे हा?
5-7 महिने झाले.
5-7 महिने झाले. कुठून घेतला होता? कोणती जाती?
मारवाडी.
कलर एकच नंबर आहे ना?
हो.
काय विकताय मग?
झाला, मोठा झाला आता, या करायला.
<laughs> घेतला तेव्हा साधारण किती महिन्याचा होता?
घेतला तेव्हा होता तरी 4-5 महिन्याचा.
4-5 महिने. आता किती महिने झाला?
आता 18-19 महिने झाले.
काय काय शिकवलं याला?
त्याला फक्त सवारी, लहान मुलं.
लहान मुलं बसवायचे मस्त.
हा.
वा वा. गरीब आहे वाटतं ना?
हो.
आणि भवरी वगैरे? बालभौरी?
देवमन, बालभौरी, कंठ सगळं क्लिअर.
देवमन पण आहे हे. वा वा, देवमन एकच नंबर आहे. याला देवमन म्हणतो आपण. हे जी रेष दिसती मध्ये गळ्यावरती, हा देवमन असतो. आणि याला सगळ्यात म्हणजे एकदम सगळ्यात म्हणजे भारी जर म्हटलं तर देवमन जर असला तर सगळ्यात भारी म्हणलं जातं.
सर्व गुण संपन्न आहे.
देवमन म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो का शुभ मानला जातो व देवमन याला आहे. विशेष म्हणजे कपाळावरती जो भवरा आहे दोन्ही डोळ्यांच्या मध्ये, तो पण एकदम क्लिअर आहे. आणि विशेष म्हणजे कलर पूर्णपणे एकदम पांढरा कलर ना? याला कलर कोणता म्हणता? पांढराच ना?
चंपा चंपा.
चंपा चंपा, चंपा कलर आहे हा. आणि कुठेही भवरी नाही आहे, म्हणजे भवरा वगैरे कुठंच नाही, पूर्ण साफ आहे. आणि हाईट पण भारी आहे. घरी काय काय शिकवलं याला मग?
काहीच नाही, फक्त लहान मुलं जास्त सवारी.
कितीला घेतला होता तुम्ही?
घेतला तर 40,000.
40. आता अपेक्षा काय मग?
80,000.
हा ना, वा, एकच नंबर पीस आहे. ज्याला घ्यायचा असेल दादाचा आपण पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण देऊ शकता. दादा येवल्यामधील चिचोंडी म्हणून गाव आहे. दादा तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा ना.
सार्थक मंडळी, राहणार चिचोंडी खुर्द, येवल्याजवळ. 9665691721 mobile number.
9665
691721.
हा दादाचा नंबर आहे. पाहिजे असेल तुम्हाला, इंटरेस्टेड कोणी असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मस्त पीस आहे. विशेष म्हणजे देवमन पण आहे व एकदम छान असा घोडा आहे.
येवल्यामध्ये, येवल्याच्या जवळ चिचोंडी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणचा हा घोडा आहे. आपण बघू शकतो पाय वगैरे पण एकदम थोडं दादा एक थोडस चालण्याचा पण एकदम रुबाब आहे. तापड एकदम, काय विषय नाही. हा
ओके.
ओके, तुम्ही बरोबर. अरे वा, काय नाव दादा तुमचं?
राहुल मडवई.
अच्छा, ते तुमचे बंधू का?
हा हा, बंद.
अच्छा, अरे वा. आपण येवल्यामधून हे लाईव्ह बघतोय. येवल्यामध्ये दर मंगळवारी या ठिकाणी घोडे विक्रीसाठी येत आहे व येवल्याचं एक भारतामध्ये एक वेगळं नाव आहे, कारण की घोड्यांचा जर बाजार असला तर कुठं असा भरत नाही, पण येवला एकमेव शहर असं आहे का दर मंगळवारी या ठिकाणी घोडे विक्रीला येतात.
असा मानला तर असा असं घेतो का? जाऊ दे, काय आपला विषय बरं.
आपण यावर नाही परत तू यावर वाचा, तू म्हणशील आपण.
बरं, असा असा का असा काय भाव?
बोला.
50 सांगतो, पुन्हा 70 सांगतो.
बोला ना तुम्ही.
आता बिगर आखले तर तू 70 सांगतो, 50.
आता आमचं 50 मी त्याला लास्ट 50 सांगितले होते.
हे 35,000 जाऊ दे, बाकी जाऊ नाही.
या ठिकाणी असे घोडे विक्रीला आलेले असतात. हे बाहेरचे घोडे अगदी UP, MP, Bihar, Haryana या ठिकाणून व्यापारी आपले घोडे घेऊन या ठिकाणी आलेले असतात. 4-4, 8-8 दिवस या ठिकाणी घोडे घेऊन थांबता व येवला मार्केटच्या ठिकाणी यांना अशी व्यवस्थित अशी सोय केलेली असते.
कुठला आहे? विकला का मग? मग तिकडे का बरं नाही आले त्याला?
नाही तर बांधेल.
हा का? जे लोक इकडे बघायला येतात का मग? कोणता काठेवाड आहे का मारवाड आहे? बालभौरी क्लिअर आहे. बालभौरी क्लिअर याची देवमान पण आहे याला. किती महिन्याचा आहे भाऊ? वर्षाचा आहे. बालभौरी क्लिअर आहे. विशेष म्हणजे याला देवमन आहे, मारवाड आहे. व्यवहार झाला का मग? किती किती द्यायचा आहे?
सांगाय सांगतोय 40,000. सांगाय सांगतोय 40,000.
अच्छा, नंबर देता तुमचा? कोणाला घ्यायचा असेल तर सांगा नंबर. 2 मिनटं.
87 99 87 99 81 64 20.
ओके, नाव?
ओंकार भंडलकर.
गाव?
रांजणगाव.
रांजणगाव, पुणे. या ठिकाणी <coughs> यांना अशी सोय केलेली असते. छोटा बच्चा आहे. येवला मार्केटमध्ये घोड्यांसाठी असं शेड वगैरे आहे. पाऊस वगैरे आला तर अशी व्यवस्थित सोय केलेली आहे. बच्चे कोणाचे हे?
याला पिंपळगाव सरपंच आहे. नाही रे, याला पिंपळगाव येवले का नाही, येवले सरपंच नाही.
कोणत्या जाती आहे?
हा मारवाड जाते.
इकडचा मारवाड.
तो पण मारवाड.
हा मारवाड आणि हा
तो म्हणजे मारवाड.
अच्छा.
काय नंबर वगैरे द्या ना तुमचा, कोणाला पाहिजे असेल.
घ्या ना, 8767526804.
आणि बरोबर.
पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. प्युअर मारवाड, गावरान, सिंधी, पंजाब सगळे घोडे आपल्याकडे मिळणार योग्य दरात.
त्यांच्या नावावर टोल नाका लागणार नाही.
हे बघा, हे आपले घोडे दाखवा ते. हे बच्चे पुष्करचे बच्चे ते.
पुष्करचे बच्चे.
टाटा स्टड फार्म.
बालभाऊ क्लिअर आहे घ्यायला?
हो, क्लिअर.
बालभाऊ क्लिअर आहे. किती महिन्याचे?
सगळे 5 महिन्याच्या आतले.
काय किती प्राइस आहे?
याचे 35,000.
अच्छा, याची 35, याची
याचे 35, याचे 45,
आणि याची
याचे 65,000, 65.
62 का 62?
हे हो, काय जास्त ते 2-5 हजार इकडे तिकडे करून घेऊ आपण. <laughs>
आपला डायरेक्ट सेलचा भाव आहे.
हो.
25,000 रुपयात कोणत्या बी घेऊन.
दादांकडे पण बच्चे आहे. दादा, आपलं नाव काय?
राहुल सोनवणे.
कुठला आहे दादा तू?
घेतलाच आहे येवला प्रॉपर.
अच्छा, बरं, हिची जात कोणती नेमकी?
यो मारवाडमध्ये सिंधी मिक्स आहे थोडा.
मारवाडमध्ये सिंधी.
सिंधी. हो.
आणि किती महिन्याचा आहे?
हा, हे 4 महिन्याचे आहे.
कुठून घेतलाय हा?
हा पुष्करवरून आलाय, राजस्थानमध्ये पुष्कर आहे.
अच्छा. दादा, मला एक सांग, याची बालभौरी कशी आहे?
ह्यो बाल भवरीचा पूर्ण साप आहे, देवमन नाही आहे.
हां हां
चारी पाय पांढरे आहे आणि तोंडावर पूर्ण ब्लेज आहे.
हां हां हां.
ब्लेज एकदम पातळ आहे आणि दोघं नाकात गेलेले.
हं. अच्छा.
हा, याला प्युअर पचकल्याण म्हणते.
बरोबर.
त्याचा पट्टा जाड येतो ना आणि पाय जास्त सफेद राहिले त्याला चंबा म्हणते.
हां. अच्छा.
याला डाग वगैरे काहीच नाही पोटाला, प्युअर पचकल्याण.
अच्छा, नाही परत सांगा दोन इथं हा पांढरा आणि काय?
हे जो असतो ना हे पचकल्याणमध्ये दोन प्रकार येतात, एक चंबा येतो आणि एक पचकल्याण येतो.
पाय जर मोठे. हां हां
ह्यो जो पट्टा आहे ना, ह्यो पातळा पाहिजे, बरोबर?
हां, म्हणजे हा जास्त जास्त मोठा नाही पाहिजे.
पातळ पट्टा पाहिजे, जाड नाही पाहिजे, मोठा नाही पाहिजे.
बरोबर.
ह्यो ना असं कॅपिटल मध्येच पाहिजे, एकदम छोटा.
हां.
ह्यो पट्टा असा जाडच पाहिजे, तो चंब्यामध्ये राहतो.
आणि ज्यांच्यावर एकदम खूप मोठा राहतो तो? अच्छा.
हा, आणि याचे चारी पाय ना पांढरे आहे, इथपर्यंतच पांढरे आहे.
हां
ज्याचे पाय पूर्ण इथपर्यंत गेले ना तो बी चंब्यामध्ये जातो.
हां. अच्छा, पाय म्हणजे गोट्याच्या खाली पांढरे पाहिजे.
हा हा, याच्या गोट्याच्या खालीच पाहिजे पंचकल्याण.
मग त्याला पंचकल्याण म्हणतो. आणि सफेद जो चेहऱ्यावरचा तो जास्त मोठा नाही पाहिजे.
तो पट्टा मोठा नाही पाहिजे, पातळा पाहिजे.
आता तुम्ही तो तांबडा पीस बघितला का पुढं?
हो हो, तो चंबामध्ये येईल, तो चंब्यामध्ये येईल.
त्याचा चेहरा चंबामध्ये येतो का तो? बरं बरं.
आता ह्यो पाहू शकता, ह्यो बी पचकल्याणमध्ये येईल. त्याची बी चेहरापट्टी एकदम बारीक आहे आणि पट्टा बी पातळा आहे.
हां हां.
याला देवमन बिवमन सर्व क्लिअर आहे.
देवमन पण आहे. वा वा.
हो, हे पहा, देवमन आहे.
हां हां.
ही भोवरी ना या डोळ्याच्या वर पाहिजे.
बरोबर. हां.
भोवरी बी करेक्ट आहे, मागच्या दोन भोवऱ्या बी क्लिअर आहे.
अच्छा.
हो, चारी पाय सारखे पांढरे आहे.
किती महिन्याचा आहे हा?
हा 4 महिन्याची ना.
अच्छा.
हो,
तो कितीला द्यायचा आहे हा?
ते आपण 35,000 सांगतो, पण शेवट 25,000 रुपये देऊन टाकू.
हम्म. अच्छा, आणि हा?
याचे 45 सांगतो, याचे 40,000 रुपये देऊन.
अच्छा.
हो, थोडं ज्याला घ्यायचं आहे कमी जास्त करून देऊन टाकू.
तुमचा नंबर?
माझा नंबर घ्या ना, 8888072813, राहुल सोनवणे.
येवल्याचा आहे दादा.
हो,
जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता.
आपला दर मंगळवारी गाडी येत असते आपल्याकडं, एनी टाईम स्टॉक उपलब्ध राहतो ना एक घोड्यांचा.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
माझ्याकडूनच माल घ्या म्हणा, येवल्यात आल्यावर डिस्काउंट 5,000 रुपये घोड्यावर.
<laughs>
आपल्याकडे एक घोडा घोडा फ्री मध्ये.
आपले 4 घोडे घ्या, एक घोडा फ्री.
आपल्याकडे घोडावर घोडा फ्री मध्ये. या दोन माद्या आहे आपल्या.
हा हा हा. जात कोणती काका?
नाही नाही,
या दोन्ही पण माद्या आहे.
या दोन माद्या आहेत.
हम्म. हम्म, जात कोणती?
हिचं नाव, ही काठवाड जातीचं आहे.
अच्छा.
तिचं नाव सीता, तिचं नाव गीता.
हा. अच्छा. याला बालभौरी वगैरे?
सगळी क्लिअर, कर पद्म सगळे ओके, देवमन विमन सगळं.
देवमन? अच्छा. तुमच्या घरी कुठून घेतलेले आहे तुम्ही हा?
या आम्ही असे खेड्यापाड्याहून आणतो ना.
अच्छा. जात कोणती म्हटले?
ही काठवाड जातीची.
काठोड. आणि काय किंमत आणि किती वर्ष वय किती आता हिचं?
ही साधारण 4 ते 5 वर्ष.
आणि किती किंमत?
तिची किंमत 50,000.
अच्छा.
तिची पण 50.
आणि तिची पण 50.
ती पण काठवाडाची. हे 3 बच्चे.
हा, ते 3 बंचेचं झालं आपलं. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके.
तर धन्यवाद मित्रांनो, थांबतो इथेच.